किल्ले रायगडावर तारखेनुसार शिवराज्याभिषेक सोहळा, 2.5 लाखांहून अधिक शिवप्रेमी रायगडावर पोहोचले. छगन भुजबळांना परदेशात जाऊ देऊ नका, ते फरार होतील, ईडीचा पीएमएलए कोर्टामध्ये युक्तिवाद. महाराष्ट्र सदन प्रकरणात भुजबळांना दिलासा देऊ नये, ईडीची मागणी. ऑपरेशन सिंदूरचा सरसंघचालक मोहन भागवत यांच्याकडून कौतुक. सैन्याची क्षमता आणि वीरता सर्वांसमोर आली, भागवत यांचं वक्तव्य. तर दहशतवादाला पोसणं हे त्यांचं धोरण, भागवत यांचा पाकिस्तानवर निशाणा. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची मनसे कार्यालयाला भेट. उद्धव आणि राज ठाकरे यांचा फोटो केला भेट. जगाला मोदी नको म्हणत सामनातून टीका. जागतिक शिखर संमेलनाचं पंतप्रधान मोदींना आमंत्रण नसल्यानं सामनातून मोदींवर घणाघात. भारतासाठी ही धोक्याची घंटा असल्याचा सामनामध्ये उल्लेख. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू काश्मीर दौऱ्यावर. जगातील सर्वात उंच चिनाब ब्रिज उद्घाटन करणार, तर भारतातील पहिला cable red thread railway bridge असलेल्या अंजी ब्रिजचंही मोदी करणार उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू कटरा वंदे भारतला हिरवा कंदील दाखवणार. चिनाब रेल्वे पुलावरून ही वंदे भारत धावणार. या एक्सप्रेसला फुलांची सजावट. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी राज्यभरातून 2 ते 3 लाख शिवभक्त किल्ले रायगडावर. गडावरील होळीच्या माळावर मर्दानी खेळ सादर. राज्यभरातून 100हून अधिक आखाडे या खेळात सहभागी. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांचं कुटुंब रायगडमध्ये. महाराजांसमोर न्यायासाठी साकडं घालणार. गुन्हेगारांना महाराजांच्या काळातल्या शिक्षेप्रमाणे शिक्षा व्हावी, कुटुंबियांची मागणी. रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी शिवप्रेमींची अलोट गर्दी. गडाला आगळं वेगळं स्वरूप. आजच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी मोठी तयारी.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com, या वेबसाईटला अवश्य भेट द्या.